नमस्कार मित्रांनो, मी Sanskar velhal स्वागत करतो तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला मी एकदा बोललेलो की आपण एकदा असाच डेली व्लॉगमध्ये एक व्लॉग शूट करू, तर आज मी तो व्लॉग शूट करतोय. त्याच्या आधी तुम्हाला मी दाखवतो आपला आउटडोअर पॉन्ड. सगळी वाट लागलेली आहे त्याची, बट मी तुम्हाला दाखवतो. त्याच्या आधी बघा, दूध पाजते माणसं, घाबरते ती कॅमेराला. तर आपण जाऊया तिकडे बाजूला 2 मिनटं, तुम्हाला मी दाखवतो. सगळं पाणी ना ते सगळं हिरवं हिरवं झालं आहे बघा, पूर्ण पाणी टोटल ग्रीन ग्रीन झालं आहे. तिकडे आहे बट त्यात आम्ही काढत नाही आहे. इथे आहेत, पण ह्याच्यात सगळी बेडकं जाऊन सगळी सगळी वाट लागली आहे. त्याच्यावरती ती जाळी आहे ना मोठी, ती टाकायला पाहिजे. तिकडे मासे आहेत ते त्याच्यात ते आहेत रेड, आणि इकडे आपले आहेत ते मिक्स ब्रीड. तर चला, जास्त न काय बोलता आपण आपल्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर विषय असा आहे की आत्ता आम्ही काल परवा माड तोडलेला, तर त्याच्यात झावळा आहेत ना, म्हणजे झावळा म्हणजे आता तुम्हाला दाखवतो मी. झावळा म्हणजे बघा, ह्या आहेत ना, ह्या अशा पडल्या आहेत. तर त्याच्यात त्या हिरं काढून त्या सोलायचे वगैरे, ते सोलायचं काम पप्पा करतील, पप्पा करणार आहेत. फक्त आपल्याला ते हिरं झावळा सोलून बांधून ठेवायचे आहेत. सोलायचं काम पप्पा करतील आणि त्याच्या आम्हाला नंतर मग झाडू बांधायला वगैरे उपयोगाला पडतात. तर आता जास्त न टाईमपास करता आपण कामाला सुरुवात करूया आपल्या. मित्रांनो, आम्ही तुम्हाला माड दाखवलेला ना, तोडलेला ना, तो दाखवतो. हा बघा, हा इथे समोर माड होता, असा वरती गेलेला होता. बाय the हे जे झाड आहे ना, हे जामाचं झाड आहे. ह्याला अजून जाम लागले नाहीत, आता पुढे काही दिवसांनी लागतील. ह्या झावळ्यात सगळ्या, ह्या तोडायच्यात आपल्याला. त्याचे तुम्हाला दाखवतो की आमच्या म्हैशी आहेत ना, त्या दाखवतो. ही 4 म्हशींची पडलेली आहेत. आता घाण असेल वाड्यात, काळोख पण असेल. आज संध्याकाळी आपण एक ब्लॉग शूट करू. संध्याकाळी जेव्हा दूध काढायला ना मी, तेव्हा तो पण एक ब्लॉग शूट करू. तर चला, बागेतच आता आपण ही झावळा काढणार आहोत, कारण की अंगणात न्यायला भरपूर त्रास होईल. ते आहेत भरपूर, एक 10-12 झावळा आहेत, अंगणात न्यायला भरपूर त्रास होईल. तर आपण इथेच सोलून ते इथेच गोळा करून इथे नेऊ, आपल्या अंगणात नेऊ. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, अजून ह्या एवढ्या राहिल्या आहेत. इथे काढला गट्टा आहे, तिथे गट्टा काढला आहे. अजून भरपूर आहे, भरपूर वेळ लागेल. बाय त्यात पाऊस पण तडमडतोय मित्रांनो. आता पाऊस पडायला लागा. मागाशी एक सर येऊन गेली, आता परत एक सर आली आहे. तर सगळंच तुम्हाला ह्याच्यात दाखवत नाही, कारण की व्लॉग ह्याच्यातच जास्त मोठं होईल म्हणून. तर हा बघा पाऊस आला, अजून जरा जोरात आला. कॅमेऱ्यात दिसतोय की नाही काय माहीत नाही, पण आला.
मोठा आला. हा बघा, आवाज बघा, भरपूर वारा पण सुटला आहे आणि पावसाचं पण वातावरण आहे, पाऊस पडतोय. तर म्हणून आत्ता तरी कॅमेरा पण बंद करूया आणि सगळा झावळांचा झावळा वगैरे काढतो झापा, मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, तो कालचा जो व्लॉग होता तो अर्धवटच राहिला करायचा, कारण की नंतर पाऊस वगैरे भरपूर पडायला लागला, त्यामुळे तो मी अर्धवटच ठेवला. तर बाय the way ते जे काम होतं ते झालं आणि आज दुसरा दिवस आहे. आज सोमवार असतो, पप्पांना म्हणून सुट्टी असते, गिरण वगैरे सगळं बंद असतं. त्याच्यामुळे आज जरा प्लॅन आहे की जरा हे जे इकडचं आहे ना, म्हणजे एक घरातली कामं, तर हे सगळे इथून काढून टाकायचं, हे जे आम्ही केलेलं ते, आणि इकडचं तसंच ठेवणार आहोत. बाय the way ही एक लाईन आहे ना पूर्ण ती काढून टाकणार आहोत. हे झाड काढून दुसरीकडे लावणार आहोत आणि तिथे आम्ही एक टाकी बनवणार आहोत माशांसाठी खास. का तर इकडचे मासे आहेत ना ते सगळे साप वगैरे असतात ना पावसात, ते खाऊन टाकतात, बेडकं वगैरे. आत्ता बेडूक दाखवतो तुम्हाला मी केवढा आहे माझ्या टाकीत त्या. हा बघा, हा बघा मित्रांनो, केवढा गेला, खाली गेला. तर असं सगळं म्हणून ही टाकीतून कॅन्सल करणार आहोत आम्ही आणि तिथे एक अशी कडाप्यांची टाकी बनवणार आहोत. कडाप्पे पण आहेत आमच्याकडे, बट ते आत्ता नाही, जेव्हा मला वेळ असेल, जेव्हा मला पण वेळ असेल तेव्हा मी करणार आहोत ते. बाय the ह्याच्यात मासे पण बघा कसे झालेत भरपूर, त्यात मासे पण होत आहेत. हे बघा आता परत ऊन आलं. तर आज पण तसं ढगाळच वातावरण आहे, तिकडे अर्धे साईडला ढग आहेत हे बघा, आणि ह्या साईडला ऊन आहे. तर काय नाही, व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर का आपल्या चॅनलवरती नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता जरा काम एवढं करायचं आहे ते आपण सुरुवात करूया. टाईम लॅप्सच करणार आहे, कारण की जास्त तुम्हाला एक करताना दाखवणार नाही, ते टाईम लॅप्समध्ये सगळं कवर होऊन जातं त्याच्यामुळे.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah.
तर मित्रांनो, आता आमचं ठरलं, अचानक ठरलं सडनली की टाकी आता तर काम हातात घेतलं आहे तर पूर्णच करून टाकायची. त्याच्यामुळे आम्ही कडापे वगैरे आणले, कडाप्याची टाकी आणणार आहोत. आता खाली जरा असं खणून वगैरे पाहिजे. आता 2-2:30 वाजलेत, जेवून वगैरे घेऊन जरा मस्त की ते आरामात काम करून आज कदाचित आज पूर्ण करायचं प्लॅनिंग आहे, पण आज होणार नाही ती, बट बघूया. तर आणि ती जी टाकी आहे ना ती आम्ही रद्द करणार आहोत. ती हा जो आपला टँक आहे ना, हा आपण पॉन्ड बंद करणार आहोत आणि तो पण इथे घेणार आहोत. कमळ वगैरे सगळी ती इथे लावणार आहोत आपण. तर असा सगळा विषय आहे, अचानक प्लॅन ठरलेला आहे.
मजा येणार आहे ब्लॉगमध्ये. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर का आपल्या चॅनल नसेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. आता जरा जेवण वगैरे घेतो आणि मग आपण इकडे येऊ. मित्रांनो, आम्ही आता काम करायला सुरुवात केली आहे आणि पाऊस पण तळमळायला लागला आहे. हा बघा, आणि वारा पण भरपूर सुटला आहे, कारण की कुठल्या तरी बाहेर देशाचं वादळ सांगितलं आहे, तर त्याचा फटका बारीक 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 एकदम बारीक नॉर्मल आमच्या इकडे पण बसतोय. वारा एकदम तुफान सुटला, आता जरा शांत झाला आहे आणि पाऊस त्यात तळमळतोय. काम इथे आम्ही करतोय टाकीचं. हा बघा. हा एक आता कडापा उभा गेला, तर हे बाजूचे दोन आहेत ना ते उभे करायचे आहेत. आणि इथलं अजून एक आहे लांब तिकडे, दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा जो आहे ना हा एक अजून तिथपर्यंत न्यायचा आहे. जड मरणाचे आहेत ते, नेताना म्हणून फाटते भरपूर. तर आता तो पण आणायचा, हे दोन उभे करून मग तो आणायचा आहे. तर चला सुरुवात करूया आता.
And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number, fueled.
मित्रांनो, तिथे तेवढं ते उभं केलं आहे, हा कडाप्पा लावायचा राहिला आहे आणि अजून तो एक मोठा कडाप्पा लावायचा राहिला आहे, तेवढंच काम राहिलं आहे. बट हा पाऊस आहे ना तो आम्हाला काहीच काम करून देत नाही. तर असा सगळा विषय झाला आहे, त्याच्यामुळे जरा आता आम्ही थांबलो आहे, पाऊस कमी होण्याची वाट बघतोय. वाटत तर नाही की तो कमी होईल, कारण की धरला आहे पूर्ण सगळे, त्याच्यामुळे वाटत नाही कमी होईल, बट थोडा वेळ थांबून बघूया कमी होतोय की नाही तो. मित्रांनो, आम्ही टाकी बांधले जरा, बाय इथं जरा अशी माती काढून ओढून ठेवले, कारण की तिथे सिमेंट लावले पूर्ण, त्याच्यामुळे रात्री पाऊस पडला तर ते सिमेंट धुपू नये म्हणून लावून ठेवलं आहे. आणि वरती पिशव्या टाकून ठेवल्या, ते कोपरे आहेत ना, तर ई उ उ तिथे सिमेंट लावलं आहे एकदम जाड, ते दिसत असेल तुम्हाला समोर तिथे. आणि त्याच्यावरती पिशव्या टाकून ठेवल्या आहेत का तर ते पण सिमेंट धुपून जाऊ नये का म्हणून. आणि जरासं आता काम राहिलं आहे, टाकी पूर्ण उभी राहिली आहे, आता फक्त खाली आहे ना याच्या माती आहे सगळी. तर तिथं कोबा वगैरे करून एकदम टाईल्स वगैरे लावून खाली एकदम फर्स्ट क्लास करायची तिला. तर असा सगळा विषय आहे या टाकीचा. आणि ती टाकी आपण कॅन्सलच करणार आहोत. आणि ते दोन फ्रीज आहेत ते बघू काय करायचं त्याचं ते, पण ते फ्रीज I guess राहतीलच, कारण की ते मी बंद करणार नाही, कारण की त्यात वेगळ्या प्रकारचे मासे आहेत. बाकी सगळे माझे मासे मेलेत, फक्त आता एक फुल रेड राहिला आहे, त्यात ते कुठचे आपले होते ते आता नाव पण लक्षात नाही, ते दोन आहेत फक्त, ते पण काय आता मी त्या टाकीतच उद्या टाकीन, ते पण उद्या सगळं करणार आहे. फ्रीजमध्ये झालेत भरपूर ब्लॅक, मोसॅक ब्लॅक रेड पण झालेत तसे, फक्त त्यात एक मेल आणून सोडला की होतील बरोबर. आणि त्यात चिली रेड डम्बो इयर ते पण तसे झालेत. त्यामुळे आता ती कमळाची जी टाकी आहे ना, ती आपण ह्याच्यात शिफ्ट करणार आणि तिथून टाकी ती कॅन्सल करून घेणार आहोत. आणि पुढे बघू आता हे जरा हे रान आहे ना सगळं झाडांचं, हे पण आम्ही सगळं काढणार आहोत. तर आता पुढचा व्लॉग जो येणार असेल तो पण भारी असेल, तर तो पण व्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपण ह्या करूयात व्लॉगचा इथे जाईन. तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.